भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक दीपचंद जयस्वाल यांनी प्रचंड जनसमुदायाचा साक्षीनं नामांकन दाखल केलंय. लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली मिरवणूक. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासह तेवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखालील या उमेदवारांनी अर्ज दाखल करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि शहरातील प्रमुख मार्गांवर रॅली काढली. त्यानंतर महात्मा गांधी पुतळ्याला अभिवादन केलं. काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्राचार्य दीपक जयस्वाल यांच्यासह तेवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपलं नामांकन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे सादर केलं. यावेळी काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, माजी नगराध्यक्ष गिरीश नंदुभाऊ गावित, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलसेरिया, माजी उपनगराध्यक्ष सोहेलभाई बलसेरिया, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, सामाजिक कार्यकर्ते अशोक गावित, फैजल शेख, माजी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, आकाश गावित आदी उपस्थित होते. नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोरदार रॅली काढली. या रॅलीमध्ये आदिवासी पारंपरिक सिबली नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी काँग्रेस पक्षाचा विजय असो, एकच चालेल पंजा चालेल अशा घोषणा देण्यात आल्या. नामांकन अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्यानं पालिका कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केली होती. मात्र काँग्रेसनं रॅली काढून निवडणूक प्रचाराचा नारळ फोडल्याचं चित्र दिसून आलं होतं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक दीपचंद जयस्वाल यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनातून दाखल केलेल्या नामांकनानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत ताकद मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, चिंचपाडा.